आई, काय बनवते आज?
बाळा, आज पण मोदकच करणार आहे, पण नारळाच्या किसापासून बनवणार आहे. नारळाचा किस घेतला एक, एक छोटं बाऊल आहे आणि एक पाऊण वाटी साखर आहे आणि एक दोन तीन चमचे दूध पावडर आहे. या तीन साहित्यापासून बनवणार, तीन किंवा हे छोटं चार साहित्यापासून बनवणार आहे. साखर आणि विलायची वाटून घेऊया दोन्ही मिळून. हे संगत वाटले ना कुटायची गरज लागत नाही, बारीक होऊन जाते लगेच ह्याच्याबरोबर. हे ना पावडर करून घेऊयात आपण ह्याची. हे ना साखर बारीक करून घेतली आपण. आता एक चमचा तूप टाकून हे ना खिस आपण थोडासा भाजून घेऊयात. मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं ह्याला मस्त. भाजायचं म्हणजे काय लाल होईपर्यंत नाही, थोडासा नॉर्मल कलर येऊसपर्यंत भाजायचं त्याला.
झालंय काय?
नाही झालं अजून मला. थोडंसं मीडियम गॅसवर थोडंसं असं कडक होईपर्यंत भाजून घेऊया, थोडासा नॉर्मली कलर येईपर्यंत. अजून नाही, अजून नाही झालं. हे ना वाटून घेतलेली साखर आहे, एक वाटी साखर आहे. अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया त्याच्यात आपण. आता पाक बनवत आपण. मला चाचणी बनवायची गरज नाही की एक तारी दोन तारी असं. थोडासा असं ह्याच्या पाकासारखा झाला ना, गुलाबजामच्या पाकासारखा की टाकून द्यायचं. गुलाबजामचा पाक कसं ता-, एक तारी असा काहीच नसतो तो. असा बनवला की बनला की टाकून देऊयात त्याच्यात आता आपण.
चिपकूच पाहिजे, थोडासा पाहिजे नॉर्मली, आपल्याला पक्का पाक नाही करायचा आहे. आपण ना आता आहे ना ह्याच्यात आपण टाकून घेऊयात, पावडर टाकून घेऊया त्यात मस्त. अर्धी वाटी आहे, त्याच्यासाठी आपण एक वाटी दूध टाकून घेऊया त्याच्यात.
ड्राय झालंय म्हणून का?
हां, थोडंसं दूध टाकून घेऊयात म्हणजे व्यवस्थित होईल. हे आहे ना पाक पाक जर कमी पडला नाही का, आपल्याला जर वाटलं पाक कमी पडतोय म्हणून, तर थोडंसं गरम पाणी करून किंवा दूध टाकलं तरी चालेल. कोमट दूध टाकून असं ओलसर करून घ्यायचं आहे. कारण थोडंसं पाक मला पण माझ्याकडनं कमी झाला होता, तर मी दूध वाटीभर दूध टाकून घेतलं ह्याच्यात आणि हे असं ओलसर करून घेतलं सगळं.
झालं रेडी?
दूध टाकून ओला करून म्हणजे बसतं हे मस्त. नाही बरोबर म्हणजे माप घेतलं ना नारळाचं खिसाचं आणि दूध पावडरचं म्हणजे बसतात, नाही तर ते नारळाचा खिसाचा जास्त सुटसुटीत असतो ना, त्याच्यामुळे मग बसत नाही. त्यासाठी बरोबर माप घ्यायचं आणि चाचणी पण व्यवस्थित करायची. जर त्याच्यातून कोरडंच वाटलं तर थोडंसं दूध गरम करून टाकायचं.